नमस्कार मित्रांनो, ताशकंदमधून आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. भारताच्या न्यायव्यवस्थेसाठी आम आदमीच्याही वरती एक आम आदमी आहे आणि त्या आम आदमीचं नाव आहे अरविंद केजरीवाल. या आम आदमीसाठी सर्वोच्च न्यायालयाने आपल्या तर्काला छेद देत एक वेगळ्या प्रकारचा तर्क वापरून, म्हणजे घटनेचा गाभा, त्याला बेसिक स्ट्रक्चर म्हणतात, त्या बेसिक स्ट्रक्चरच्या सुरक्षित राहण्यासाठी एका आरोपीला प्रचार करण्यासाठी जामीन दिलेला आहे. म्हणजे हा जामीन त्याला त्याच्या खटल्यातनं मिळालेला नाहीये. या आरोपींनी मला केलेली अटक ही बेकायदेशीर आहे यासाठी न्यायालयात धाव घेतलेली आहे आणि ती अटक बेकायदेशीर आहे असं काही न्यायालयाचं म्हणणं नाही. म्हणजे न्यायालयाचं म्हणणं आहे की केजरीवालांना ज्या आरोपाखाली अटक केलेली आहे ते आरोप आत्ता तरी कायदेशीर आहेत आणि या आरोपांखाली ज्या कायद्याखाली त्यांना अटक केलेली आहे त्यात जामीन मिळण्याची कोणतीही तरतूद नाहीये. पण तरी देखील केजरीवाल यांना अंतरिम जामीन देणं आवश्यक आहे, कारण देशातलं लोकशाहीचं भवितव्य सुरक्षित राहायला पाहिजे. म्हणजे याच्या मागचा तर्क समजून घ्या. सर्वोच्च न्यायालयाला वाटतंय की जर अरविंद केजरीवाल प्रचाराला बाहेर आले नाहीत तर मग लोकशाहीमध्ये राजकीय पक्षांना प्रचार करण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. राजकीय पक्षांना एकमेकांशी स्पर्धा करताना एक लेव्हल प्लेईंग फील्ड असणं, म्हणजे सगळ्यांनी एकाच मैदानात खेळणं, कोणी पहिल्या मजल्यावरनं उभं राहून नेम धरतंय आणि कोणी तळ मजल्यावर उभं राहून नेम धरतंय, असं झालं तर कायम पहिल्या मजल्यावर असणाऱ्या दुसऱ्या मजल्यावर असणाऱ्या लोकांना त्याचा फायदा मिळू शकतो. म्हणजेच सत्ताधारी पक्षाला, भाजपाला त्याचा फायदा मिळू शकतो. आणि त्याच्यामुळे जर या निवडणुका अशा पद्धतीने झाल्या तर त्या मुक्त वातावरणात निवडणुका होणार नाहीत. राजकीय पक्षांना प्रचाराचं स्वातंत्र्य पाहिजे. आणि आजकाल जी वस्तुस्थिती झालेली आहे, म्हणजे राजकीय पक्ष हे अनेकदा एका व्यक्तीभोवती फिरणारे असल्यामुळे राजकीय पक्षाला प्रचाराचं स्वातंत्र्य असणं म्हणजे राजकीय पक्षाच्या प्रमुखाला प्रचाराचं स्वातंत्र्य असणं. आणि म्हणून अरविंद केजरीवाल यांना प्रचाराचं स्वातंत्र्य देण्यासाठी न्यायालयाने त्यांना सशर्त अंतरिम जामीन दिलेला आहे. हा जामीन अर्थातच निवडणुकांच्या शेवटच्या फेरीतलं मतदान होईपर्यंत म्हणजे एक जूनपर्यंत असणार आहे. दोन जूनला त्यांना स्वतःला पुन्हा तुरुंगात सादर करावं लागणार आहे, नाहीतर त्यांना पुन्हा अटक होऊ शकते. या काळात अरविंद केजरीवाल यांना त्यांचा जो पन्नास हजार रुपयाचा जामीन आहे तो आहेच, पुन्हा त्यांना मुख्यमंत्री कार्यालयात किंवा सचिवालयात जाता येणार नाहीये. केजरीवाल यांना कोणत्याही कागदपत्रांवर मुख्यमंत्री म्हणून सही करता येणार नाहीये. केवळ आणि केवळ अशा प्रकारची सही करण्याची गरज दिल्लीकरांच्या सोयीसाठी किंवा दिल्लीकरांच्या कामांसाठी काही असेल आणि त्याच्यासाठी नायब राज्यपालांची परवानगी असेल तरच कागदपत्रांवर स्वाक्षऱ्या करता येणार आहेत, अन्यथा त्यांना मुख्यमंत्री म्हणून सह्या करता येणार नाहीयेत. तसंच प्रचारात त्यांच्यावर ज्या प्रकारचा अन्याय झालाय असं त्यांना वाटतं किंवा त्यांना ज्या प्रकारे या सगळ्यात गोवण्यात आलंय असं त्यांचं म्हणणं आहे, त्याबद्दल त्यांना विधानं करता येणार नाहीयेत. म्हणजे एका प्रकारे त्यांना बाहेर तर काढलेलं आहे, पण त्यांना कांगावा करण्याची संधी एका प्रकारे नाकारण्यात आलेली. पण अशा प्रकारच्या गोष्टींनी नेमकं काय साध्य झालेलं आहे? कारण सर्वोच्च न्यायालय त्याची भूमिका ही एका प्रकारे घटनेचा अर्थ लावण्याची भूमिका असते आणि एकदा सर्वोच्च न्यायालयाने जो तर्क किंवा कुतर्क अरविंद केजरीवालांच्या बाबतीत वापरलाय त्यातनं असं म्हणावंसं वाटतं की कुठेतरी सर्वोच्च न्यायालय देखील या खेळामध्ये सहभागी झालेलं आहे की काय. किमान ज्या न्यायाधीशांनी या प्रकारचा निर्णय दिलेला आहे ते या खेळामध्ये सहभागी झालेली आहेत काय. केजरीवाल यांच्याबाबत असं म्हटलं जातं की आम आदमी पार्टीला जन्माला घालण्यात तसंच त्यांचं संगोपन करण्यात, त्यांना मोठं करण्यात एक महत्त्वाची भूमिका देशाबाहेरील शक्तींनी बजावली होती. अमेरिकास्थित फोर्ड फाउंडेशन असेल किंवा अन्य कुठल्या संस्था असतील, जॉर्ज सोरोसशी संबंधित संस्था असतील, त्यांनी कायमच केजरीवाल आणि त्यांच्यासारख्या लोकांना, संस्थांना मोठं करण्यात भूमिका बजावलेली होती. या आम आदमी पार्टीला खलिस्तानवाद्यांचा पैसा मिळालेला होता असे आरोप त्यांच्याविरुद्ध करण्यात आलेले आहेत. पंजाबमधल्या निवडणुका जिंकण्यासाठी अमेरिका आणि कॅनडा स्थित खलिस्तानवाद्यांनी त्यांना पैसे दिले होते आणि आता अशा प्रकारचा निकाल केजरीवालांच्या बाबतीत येतो, हे एका दृष्टीने गंभीर संकेत आहेत. कारण जर हा निकाल केजरीवालांच्या बाबतीत देण्यात आलेला आहे तर मग असाच प्रकारचा निर्णय अन्य जे राजकीय आरोपी आहेत, अन्य जे गंभीर गुन्ह्यातले आरोपी आहेत त्यांच्या बाबतीतही सर्वोच्च न्यायालय देणार आहे का? आजच्या घडीला झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन हे देखील तुरुंगात आहेत आणि त्यांना देखील झारखंडमध्ये आपल्या पक्षाचा प्रचार करायचा आहे. त्यांच्या विरुद्धचे आरोप आणखीनही गंभीर आहेत, कारण केजरीवाल शेवटी हे I R S अधिकारी असल्यामुळे, माजी सनदी अधिकारी असल्यामुळे त्यांना घोटाळे करताना कशा प्रकारे त्यातून नामानिराळे राहायचं याची चांगली कल्पना होती. पण हेमंत सोरेन यांना तशी कल्पना नसल्यामुळे त्यांनी सगळे गोष्टी, सगळ्या व्यवहार स्वतःच्या नावावर केलेत आणि त्यामुळे त्यांना जी अटक झाली त्याच्यात अतिशय मजबूत असे सकृतदर्शनी पुरावे हेमंत सोरेनबद्दल आहेत. केजरीवाल यांनी स्वतः कशावर सह्या न केल्यामुळे त्यांना जी अटक झालेली आहे ती काही जणांच्या साक्षीमुळे अटक झालेली आहे की केजरीवाल त्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी या सगळ्या दारू घोटाळ्यातनं शंभर कोटी रुपये मागितले, या साक्षीदारांच्या जबानीमुळे त्यांना अटक झालेली आहे. पण जर आता केजरीवालांना प्रचार करण्यासाठी सोडण्यात येणार असेल तर मग बाकीच्या लोकांनाही प्रचार करण्यासाठी सर्वोच्च न्यायालय सोडणार का? उद्या जे लोक आरोपी आहेत, लक्षात घ्या मित्रांनो, या देशामध्ये जे तुरुंग आहेत त्याच्यामधल्या कच्च्या कैद्यांची संख्या जवळपास सत्तर टक्के आहे. म्हणजे मुंबईतल्या मुंबईत तुम्ही आर्थर रोड जेलमध्ये जाऊन बघा, हजारो कैदी हे त्यांचे खटले प्रलंबित आहेत म्हणून तुरुंगात आहेत. त्यांना जामीन घेण्याचे पैसे नाही आहेत, कोणाकडे वकील करायला पैसे नाही आहेत, म्हणून ते वर्षानुवर्ष तुरुंगात काढतायत. त्यांची न्यायालयाला कधी दया आल्याचं आठवत नाही. पण केजरीवाल यांना मात्र प्रचारासाठी जामीन देऊन, म्हणजे एका प्रकारे गंभीर आरोपी असलेल्या माणसाला लोकशाहीत समान संधी देणं हे खरोखर सुदृढ लोकशाहीचं लक्षण आहे का? कारण तुम्ही ज्या माणसाला त्याच्याबद्दलचे जे आरोप आहेत त्या आरोपासाठी जामीन देऊ शकत नाही आहे. तुम्हालाही माहिती आहे हे गंभीर आरोप आहेत. तुम्हालाही माहिती आहे ज्या कायद्याच्या तरतुदी आणि हे कायदे यू पी ए सरकारने केलेले आहेत, मोदी सरकारने केलेले नाही आहेत. या कायद्यांच्या द्वारे केजरीवाल यांना बाहेर काढता येत नाही. पण मग तुम्ही त्यांना लोकशाहीच्या रक्षणासाठी बाहेर काढता, अजब तर्क वापरता. कारण का तर म्हणे लोकशाहीत प्रचार करण्याचं समान स्वातंत्र्य असलं पाहिजे, समता असली पाहिजे. आणि या समतेच्या तत्वासाठी जर तुम्ही केजरीवालांना बाहेर काढलं तर हेमंत सोरेन असतील, अन्य पक्षाचे अनेक नेते ज्यांनी गंभीर गुन्हे केल्याचे आरोप त्यांच्या विरुद्ध आहेत. उद्या अनेक लोक म्हणतील की मी तुरुंगात आहे, मला लोक मला निवडणुकीला उभं राहायचंय, माझ्या विरुद्धचे आरोप सिद्ध झालेले नाही आहेत, मला लोकसभेला उभं राहायचं आहे आणि त्याच्यासाठी मला प्रचारासाठी बाहेर जामीन मिळवायला हवा. आणखीन एक प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे आता ही गोष्ट केजरीवालांच्या बाबतीत झाली. केजरीवालांच्या बाबतीत दिल्लीच्या अर्ध्या निवडणुका झालेल्या आहेत. उद्या एखाद्याने सांगितलं की जर प्रचार करण्याचं स्वातंत्र्य असेल तर मला निवडणुका जाहीर झाल्यापासून किंबहुना निवडणुका व्हायच्या आधी वर्षभरापासून प्रचार करण्याचं स्वातंत्र्य पाहिजे, कारण मला उभं राहायचं आहे. आणि प्रचार करताना जर भाजपा वर्षभर आधीपासनं निवडणुकीची तयारी करत असेल तर मग मला देखील वर्षभर आधीपासनं प्रचार करायचा आहे, तरच एका प्रकारे ही स्पर्धात्मकता कायम राहील. अन्यथा मला तुम्ही फक्त चाळीसच दिवस दिले प्रचारासाठी आणि बाकीच्या पक्षांना तीन महिने दिले तर मग ही समानता कशी येणार? अशा प्रकारे जर अर्थ काढले जाऊ लागले तर मग या सगळ्या व्यवस्थेचा बोजवारा उडाल्याशिवाय, त्याला बट्टा लागल्याशिवाय राहणार नाही. हा विचार सर्वोच्च न्यायालयाच्या दोन विद्वान न्यायमूर्तींनी केला आहे की नाही माहिती नाही, पण हा जो निर्णय आहे तो एका प्रकारे देशातल्या समतेच्या तत्वाला हरताळ फासणार आहे. म्हणजे समतेच्यासाठी दिलेला निर्णय हाच समतेच्या तत्वाला हरताळ फासणार आहे. कारण अशा प्रकारची सवलत तुम्ही बेसिक स्ट्रक्चरच्या नावाखाली दिली तर मग बेसिक स्ट्रक्चरच्या नावाखाली अनेक गोष्टी करता येतील, ज्याच्यातनं देशाच्या कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंदवडे निघू शकतात. सर्वोच्च न्यायालयाने आजही या निकालावर विचार करण्याची गरज आहे. कदाचित आणखीन मोठ्या खंडपीठाकडे हे जाऊन त्यांनी याच्याबाबत निर्णय देणं आवश्यक आहे. अर्थात तेवढी त्वरा सर्वोच्च न्यायालयाचं न्यायाधीश दाखवतील की नाही माहिती नाही, कारण हा सगळा उण्यापुऱ्या महिन्याभराचा प्रश्न आहे. आज आहे साधारणतः अकरा मे आहे आणि अजून वीस दिवसांचा बरोबर प्रश्न आहे. वीस दिवसांनी केजरीवालांना पुन्हा अटक व्हायची आहे आणि तोपर्यंत सर्वोच्च न्यायालय आपल्या उन्हाळी सुट्ट्यांमध्ये रममाण झालं असेल तर याबाबत निकाल दिला जाईल की नाही याबाबत शंका आहे. पण आम आदमी पार्टीच्या बाकीच्या नेत्यांचं काय? म्हणजे जर केजरीवालांना प्रचाराचा अधिकार आहे तर आम आदमी पार्टीचे त्यांचे बाकीचे सहकारीही या दारू घोटाळ्यामध्ये आत आहेत, त्यांना हा न्याय का लावता आला नाही? का मुख्यमंत्र्यांनी प्रचार केला तर लोक मतदान करतात का? लोकशाहीमध्ये केजरीवाल हे आम आदमी पार्टीच्या मनीष सिसोदिया आणि अन्य सहकाऱ्यांपेक्षा जास्त मोठे आहेत. म्हणजे हे सगळं तर्क हे सर्वोच्च न्यायालयाच्या स्वतःच्याच तर्काला काळीमा फासणार आहे आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने या सगळ्या निकालाचा पुन्हा एकदा गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे. ज्याला can of worms उघडणं म्हणजे ज्याला एका आळ्यांनी भरलेला डबा उघडण्यासारखं आहे, यातनं जे परिणाम होऊ शकतात त्याचा गांभीर्याने विचार सर्वोच्च न्यायालयाने केलाय की नाही माहिती नाही. जर केला असेल तर मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या हेतूबद्दल शंका उपस्थित करण्याचं धाडस दाखवावं लागेल. कारण अशा प्रकारे लोकशाहीच्या नावावर जर तुम्ही आरोपीला प्रचाराचं स्वातंत्र्य देणार असाल आणि तेही दिल्लीतल्या मुख्यमंत्र्याला देणार असाल पण झारखंडमधल्या आदिवासी मुख्यमंत्र्याला ते देणार नसाल तर अशा प्रकारचा भेदभाव सर्वोच्च न्यायालय करतंय का, हा देखील प्रश्न विचारावा लागेल. सर्वोच्च न्यायालयाला आपला अवमान झाला असं वागणूक, अशा प्रकारची वक्तव्य लोकांनी करू नये असं वाटत असेल तर त्यांनीही आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. अशा प्रकारच्या निकाल देताना त्याचे कोणते गंभीर परिणाम होऊ शकतात त्याचा विचार करायची गरज आहे. अन्यथा या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी ज्या गोष्टी केल्यात त्यांनी या देशाच्या लोकशाहीचं कधीही भरून न निघण्याएवढं नुकसान होणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर.